नमस्कार मंडळी, आज खूप आनंदाचा दिवस आहे. आज तुमच्या प्रेमामुळे आणि सपोर्टमुळे आपली तीन लाखाची फॅमिली पूर्ण झालेली आहे.
आणि तुम्ही बघू शकता, हे बघा, आज आपले तीन लाख पूर्ण झालेले आहेत. ह्या आणि हे तुमच्या प्रेमामुळे आणि सपोर्टमुळे झालेलं आहे, कारण तुमच्या प्रेमामुळेच आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. आणि आजच्या सेलिब्रेशनसाठी सर्वजण आलेले आहेत. ही माझी आई, हे माझे सासरे मामा, ह्या माझ्या सासूबाई, ही माझी बायको, ह्या वहिनी आणि हा माझा दादा आणि ह्या दादाच्या दोन मुली.
आणि ह्या दोन
इथं माझे पप्पा आहेत, ते आता नाही आहेत हा आनंद बघण्यासाठी, पण त्यांची खूप आठवण येते या क्षणात. तर ही अशी आमची पूर्ण फॅमिली आहे.
हे डाली दाखव.
आणि ही आमची डॉली, डॉली पण आहे, आमच्या आईची खूप लाडकी आहे डॉली.
तर मंडळी, तुमचं प्रेम आणि असंच कायम आमच्या सोबत असू देत इथून पुढे पण. आणि आपल्याला दहा लाखाचा टप्पा लवकरच पूर्ण करायचा आहे, तर तुमचं प्रेम असंच राहू देत.
तुम्हाला काय बोलायचंय? चला,
जे माझ्या मुलाला तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केला, असंच पुढे आजच करत राहा आणि त्यांना यशस्वी होऊ द्या.
तुला वाटतं
ही माझी मुलगी आणि जावई बापू आहेत. तुमचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहो आणि त्यांची प्रगती अशीच होत राहो आणि दहा लाखाचा टप्पा त्यांना गाठायचा आहे, त्यामुळे सगळ्यांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहू दे.
तुला काय बोलायचं?
फ्रेंड, सर्वांनी तुम्ही जे काही सहकार्य केले माझ्या भावाला आणि माझ्या भावाच्या मिसेसला, असंच प्रेम असू द्या. आणि जे दहा लाखाचा जो टप्पा आहे तो जेवढं लवकर होता होईल तेवढं होऊ द्या. ज्याच्या मी एवढंच बोलून थांबतो. जय शिवराय.
तुम्हाला काय बोलायचंय?
मला अशीच प्रगती
पुष्पकतर्फे असंच बोला की.
आमचे आशीर्वाद आहेत काकांचे पण, सर्वांचे पण आहेत.
बोला बोला, काय
असेच प्रेम राहू द्या आमच्या मुलीवर आणि जावयावरती.
तुम्हाला बोलायचं काय?
असाच तुमचा सपोर्ट त्या दोघांना राहू द्या आणि माझ्याकडून तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला काय बोलायचंय?
बोला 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 बोला
बोला बोला ना काकी काकांना सगळं
बोला.
बोल बोला आनंद, माझ्या काका काकीला खूप सपोर्ट करा.
ओवी बोलाल, ओवी बोला, आनंद लाजते.
बोला उभी बोल.
ओवी बोलाल, बोला.
असाच सपोर्ट करा.
असा सपोर्ट.
दहा लाखापर्यंत.
दहा लाखाच्या टप्प्यापर्यंत त्यांना पोचू द्या.
तुम्ही बघू शकता आम्ही किती आनंदी आहोत आणि हे फक्त तुमच्या आणि तुमच्या प्रेमामुळेच, कारण की तुम्हीच आम्हाला इथपर्यंत घेऊन आलेला आहात आणि हे तुमचं प्रेम आम्ही कधीच विसरू शकत नाही आणि आम्ही असंच तुमचं मनोरंजन करत राहू. तर आता आपण आता केक कापतोय. तर नमस्कार मंडळी, आज तुमच्या प्रेमामुळे आज आपलं तीन लाखाचं कुटुंब झालेलं आहे आणि आज आपण ते सेलिब्रेट करत आहोत.
ठीक आहे.
किती कोणाचा?
आता
चाका.
धर.
Three hundred Chhatrapati.
Chhatrapati Shivaji Maharaj की.